गुजरातचा वलसाड जिल्हा. एका रेल्वे स्टेशनजवळ जंगलात एका मुलीचा मृतदेह सापडतो. तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. आरोपीने हा मृतदेह पालापाचोळ्यात टाकून दडवून ठेवला होता. ठराविक अंतराने तो या मृतदेहावरही बलात्कार करत असे. इतकी क्रूरता पाहून कुणालाही हादरा बसेल, पण हा खुनी साधासुद्धा नसून एक serial killer होता. एकदा कोणीतरी येत असल्याची चाहूल लागल्याने त्याने आपलं स्वेट शर्ट आणि सॅक तिथंच टाकून पळ काढला होता. आणि याच शर्ट आणि बॅगने पंचवीस दिवसात पाच खुनाच्या हत्याकांडाचा उलगडा केला. ही गोष्ट आहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसची. याच केसमध्ये डेड बॉडीवरही रेप करणाऱ्या रेल्वे हत्याकांडाचा पर्दाफाश कसा झाला त्याचीच कहाणी आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि आपण पाहताय railway rapist serial killer case. चौदा नोव्हेंबरची गोष्ट आहे. गुजरातमधील सुरतजवळ एक जिल्हा आहे वलसाड, आणि याच वलसाडमध्ये एक रेल्वे स्टेशन आहे पारडी उदवाडा म्हणून. संध्याकाळची वेळ होती, चौदा नोव्हेंबर. एक एकोणीस वर्षाची सेकंड इयरची स्टुडंट आपला क्लास संपवून घरी जात होती. योगायोगानं तिला हे उदवाडा रेल्वे फाटक क्रॉस करून घरी जावं लागायचं. हा तिचा रोजचा रूट होता. अवघ्या दोनशे मीटरवर तिचं घर होतं. दरम्यान एक शंभर मीटरचा भाग असा काही निर्मनुष्य आणि सुनसान होता की जिथं फक्त आणि फक्त झाडं झुडपं होती. तर चौदा नोव्हेंबरला देखील ती मुलगी आपला क्लास संपवून घरी चालली होती, पण बराच उशीर झाला, ती मुलगी घरी पोहोचलीच नाही. क्लास सुटून एक तास झाला, दोनाचे चार तास झाले, पण ती मुलगी घरी आलीच नाही. घरचे काळजीत पडले. घरच्यांना तिचा क्लासचा रोड माहीत होता, ती कुठून येते आणि कुठे जाते हे परफेक्ट माहीत होतं. मग काय, घरचे सगळे निघाले शोधायला. क्लासचा सगळा रस्ता पालथा घातला. दरम्यान उदवाडा रेल्वे स्टेशनपासून एक शंभर मीटर अंतरावर असलेल्या त्या सुनसान भागात रस्त्याच्या कडेला एक मुलगी पालापाचोळ्यात पडली होती. तिच्या जवळ गेल्यावर लक्षात आलं ती त्यांचीच मुलगी होती. त्या मुलीच्या डेड बॉडीवर, हो, कारण तोपर्यंत तिचा जीव गेला होता, तिच्यावर जबरदस्ती झाली होती. तिच्या अंगावरचे कपडे आणि तिची अवस्था बघून हे तर लक्षात येत होतं की तिच्यावर बलात्कार झालाय. हे पाहून घरचे हादरून गेले, जोरजोरात रडू लागले. लगोलग लोक जमा झाले.
रेल्वे पोलीस आले. त्यांनी उदवाडा पोलिसांना कळवलं. पोलीस घटनास्थळी पोहोचले. तपास सुरू झाला. त्या ठिकाणी मृतदेहाजवळ एक बॅग, काही पुस्तकं पडलेली आढळली. त्याचबरोबर आणखी दोन गोष्टी सापडल्या. त्यात एक व्हाईट स्वेट शर्ट आणि एक छोटी सॅक होती, जी आपण पाटीला लावतो तशी. घरच्यांनी सांगितलं की ती पुस्तकं आणि ती बॅग त्या मुलीचीच आहे, पण तो शर्ट आणि ती सॅक तिची नाही आहे. पोलिसांनी ती सॅक तपासली. त्यात तीन जर्सी, एक हाफ पॅन्ट आणि एक मोबाईलचा चार्जर सापडला. हे सगळं बघून याचा तर अंदाज आला होता की ही बॅग त्या खुन्याची किंवा रेपिस्टची आहे आणि तो कुठला तरी बाहेरचा प्रवासी आहे, कारण ती बॅग घेऊन तो ट्रॅव्हल करत होता आणि याच रेल्वे स्टेशनवर तो उतरला होता असेल आणि त्याच ट्रेनने तो पुढे गेला असेल. लगेच पोलीस कामाला लागले. एक टीम त्या रेल्वे स्टेशनला पाठवण्यात आली. तिथले C C T V check करून त्या आरोपीला पकडण्यासाठी प्रयत्न सुरू झाले, पण पोलिसांना इथेच पहिला धक्का बसला, कारण त्या रेल्वे स्टेशनवर एकही सी सी टी व्ही नव्हता. पोलिसांच्या हाती निराशा लागली होती. पण ती बॅग बघून हे तर कन्फर्म होतं की तो एक प्रवासी होता आणि तो रेल्वेनेच आला होता. मग त्या मुलीची डेड बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवण्यात आली. त्याचा रिपोर्ट आला. मृत्यूपूर्वी तिच्यावर जबरदस्ती करून बलात्कार करण्यात आला होता. आता पोलिसांकडे फक्त ती एक सॅक आणि ते एक स्वेट शर्ट होतं. त्यावरून खुन्याचा शोध सुरू झाला, पण ते इतकं सोपं नव्हतं. मग पोलीस कामाला लागले. त्या उदवाडा रेल्वे स्टेशनवर सी सी टी व्ही नव्हता. मग पुढचे आणि मागच्या काही स्टेशनची तपासणी करण्याचं ठरलं. अखेर त्या उदवाडाच्या आधी एक स्टेशन जिथे सी सी टी व्ही होते ते फुटेज चेक केलं गेलं. त्यात एक संशयित सापडतो. आता पोलिसांनी ते फुटेज चेक केलं ज्यात तो एका पायानं लंगडतोय. आता त्याला पकडण्यासाठी पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले. सर्व स्टेशनवरील रेल्वे पोलिसांना कळवण्यात आलं. पोलिसांच्या दहा टीम बनवण्यात आल्या. उदवाडा स्टेशनवरून दोन्ही साईडला शोध मोहीम सुरू झाली. दिवस जात होते. अखेर त्याला वापी स्टेशनवर एका रेल्वेत बसताना बघितल्याचं समजलं. तो मुंबईच्या वांद्रे या ट्रेनमध्ये बसला होता, पण पोलीस जाईपर्यंत ती ट्रेन पुढे निघून गेली होती.
त्याला चेस करणं देखील शक्य नव्हतं, पण त्याचं लोकेशन ट्रेस होत होतं. त्यामुळे पोलिसांनी एक टीम मुंबईला पाठवली. पोलिसांकडे फक्त इथपर्यंतच C C T V footage available असल्याने तिथून पुढे तो कुठे गायब झाला हे पोलिसांना काही समजलं नाही. पोलिसांच्या हाती पुन्हा एकदा अपयश आलं होतं. मग पोलिसांनी तपासाची दिशा बदलली. त्या संशयिताचे व्हिडिओ फुटेज घेऊन त्याचे फोटो काढले आणि तो वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या जेलमध्ये सर्क्युलेट करण्यात आला. सर्व जेलमधील डेटाबेस एक एक करून चेक करण्यात आलं, पण अख्ख्या गुजरातमध्ये त्या चेहऱ्याचा कोणताच गुन्हेगार मॅच झाला नाही. त्यामुळे पुन्हा एकदा पोलिसांना या केसमध्ये क्लू सापडत नव्हता. अखेर पोलिसांनी नॅशनल डेटाबेस चेक करण्याचं ठरवलं. एक एक राज्य करत हा नॅशनल डेटाबेस चेक करण्यासाठी ते फोटोचं फुटेज पाठवण्यात आलं, पण कुठेच काही सापडत नव्हतं. अखेर राजस्थानमध्ये एक सफलता हाती लागली. जयपूर जेलमधील एका आरोपीचा चेहरा त्या फोटोशी मॅच होत होता. तिथून समजलं की याच वर्षी मे महिन्यामध्ये तो या जेलमधून सुटला होता. त्याच्यावर एका ट्रक चोरीचा गुन्हा होता. त्याचं रेकॉर्ड तपासलं गेलं. त्यातून समजलं की त्याचं नाव भोलू कर्मवीर ईश्वर उर्फ राहुल जाट आहे. तो हरियाणाचा रोहतकचा रहिवासी होता. मग पोलीस रोहतकला पोचले. काही पुरावे मिळतील या आशेने त्यांनी त्याचं घर गाठलं, पण तिथं समजलं की त्याला घरच्यांनी केव्हाच हाकलून लावलंय. त्याचे गुन्हेगारी कॅरेक्टर, मारामारी, चोऱ्या, जेलवाऱ्या याला कंटाळून घरच्यांनी त्याला आधीच घरातून बाहेर काढलं होतं. पत्ता माहीत नव्हता. तिथेही पोलिसांच्या हाती निराशाच लागली. आता त्यांना त्याचं नाव समजलं होतं, पण त्याचा कुठेच पत्ता लागत नव्हता. पोलिसांनी तपास सुरू ठेवला. त्यांची मुंबईवर देखील नजर होती, जिथे वांद्रे स्टेशनवर तो अखेरचा दिसला होता. दिवस जात होते. मर्डरनंतर दहा दिवसांनी चोवीस नोव्हेंबरला वलसाड पोलीस स्टेशनच्या प्रमुखांना एक फोन येतो. मुंबई वांद्रे स्टेशनवरील एका दुकानदाराचा तो कॉल होता. कारण पोलिसांनी सर्व स्टेशन, दुकानदार तसेच आजूबाजूच्या परिसरातील लोकांना आरोपीचा फोटो सर्क्युलेट केला होता. त्यासाठी त्यांनी एक खास व्हॉट्सअप ग्रुप देखील बनवला होता. त्यातून आरोपी कुठे दिसला तर पोलिसांशी संपर्क साधला जाईल. त्यातूनच त्या दुकानदाराने हा फोन केला होता. त्या आरोपीला त्यांनी वांद्रे स्टेशनवर पाहिलं होतं. तो तसाच लंगडत होता जसा त्या फुटेजमध्ये दिसला होता.
नुकताच वांद्रेवरून भुज जाणाऱ्या एका ट्रेनमध्ये तो चढला होता. आता इतकी माहिती पोलिसांना पुरेशी होती आरोपीला पकडण्यासाठी, पण ती ट्रेन निघून गेली होती. रेल्वे पोलिसांना कळवण्यात आलं. एक टीम ऑलरेडी वापी स्टेशनवर होती आणि ती ट्रेन सुदैवानं वापी स्टेशनवरून जाणार होती. वापीच्या पोलिसांना सतर्क करण्यात आलं. जशी ती ट्रेन वापी स्टेशनवर पोहोचली, साध्या वेशातील पोलिसांनी त्या आरोपीला पकडलं. आता वलसाड पोलीस आरोपी राहुलला घेऊन परतले. चौकशी सुरू झाली. पोलिसांना देखील आता वाटू लागलं की चला, एका मर्डर आणि बलात्काराची केस आपण सॉल्व्ह केली. जशी चौकशी सुरू झाली, राहुलने संपूर्ण घटनाक्रम आणि कहाणी सांगायला सुरुवात केली. शेवटी शेवटी पोलिसांच्या हे ध्यानात आलं की ही काही एक साधीसुधी बलात्काराची किंवा खुनाची केस नव्हती, तर ही एक सिरियल किलिंगची केस होती. एक असा serial killer ज्यानं पाच मर्डर केलेत, तेही एका महिन्यात. पोलीस त्याची कहाणी ऐकून हैराण झाले. त्यानं संपूर्ण हत्याकांडाचा उलगडाच केला. सर्वात आधी या वलसाड मर्डर केसबद्दल त्यांनी सांगितलं. तो चौदा नोव्हेंबरला वलसाडला आला होता. त्याने एका हॉटेलमध्ये यापूर्वी देखील काम केलं होतं आणि त्याचेच पैसे घ्यायला तो परत आला होता. ते पैसे घेऊन तो उदवाड स्टेशनवर आला आणि तिथून तो मुंबईला निघालाच होता, पण ट्रेनला उशीर होता. त्यामुळे त्यानं स्टेशनच्या आसपास फेरफटका मारला. त्याचवेळी त्याला ती क्लासवरून जाणारी मुलगी दिसली. संध्याकाळची वेळ होती, थोडाफार अंधार पडत होता. त्या मुलीचा काही अंतर पाठलाग केला आणि एक सुनसान जागा बघून तिथं कुणीच नव्हतं त्या ठिकाणी त्या पोरीला पकडलं. तिचं तोंड दाबून रस्त्याच्या कडेला झाडात घेऊन गेला आणि तिच्यावर जबरदस्ती करून बलात्कार केला. त्यानंतर तिचा गळा दाबून तिची हत्या करण्यात आली. या झटापटीत त्याला तहान लागली. दरम्यान तिथे दूर दूरपर्यंत कुणीच दिसत नव्हतं, त्यामुळे त्यानं हे बघून ती शॅक आणि त्याचं स्वेटशर्ट तिथंच टाकून पाणी पिण्यासाठी स्टेशनवर गेला आणि परत तो त्या मृत पावलेल्या मुलीवर जबरदस्ती करण्याच्या इराद्याने त्या ठिकाणी आला. त्याने तिच्यावर पुन्हा बलात्कार केला, पण कुणीतरी येतंय हे पाहून त्यानं आपले कपडे तिथेच सोडून पळ काढला. कारण या दरम्यानच त्या मुलीच्या घरच्यांनी शोधाशोध सुरू केली होती आणि अखेर त्यांना क्लासच्या रूटवर तिची बॉडी सापडली. या सगळ्यात आरोपी राहुलनं हे पाहिलं आणि स्टेशन गाठलं. तिथून ट्रेन पकडून मुंबईला गेला.
या संपूर्ण घटनाक्रमात त्याचा स्वेटशर्ट आणि सॅक पोलिसांच्या हाती लागली आणि त्यांना आरोपी पकडण्यात यश आलं. त्या दिवशी जर त्यानं तो शर्ट आणि सॅक सोडली नसती तर आरोपीला पकडणं शक्यच नव्हतं, कारण त्या सुमसान जागी त्याला कुणीच पाहिलं नव्हतं आणि ना त्याचा चेहरा कुणाला माहीत होता, कारण C C T V footage सापडूनही त्याचा उपयोग झाला नसता. त्यामुळे हे दोन पुरावे या केसमध्ये आरोपीला पकडण्यात खूप महत्त्वाचे क्लू ठरले, कारण त्याशिवाय त्याला ओळखणं शक्यच नव्हतं. एक तर स्टेशनवर सी सी टी व्ही नव्हते, दुसरं म्हणजे त्याला इतक्या प्रवाशांमध्ये कसं ओळखलं असतं. त्यामुळे तेच दोन पुरावे त्याला पकडण्यात महत्त्वाचे दुवा ठरले. नाहीतर अजून किती मर्डर झाले असते काय माहीत. मग त्याच्याकडे चौकशी करण्यात आली. त्याने संपूर्ण कहाणी सांगायला सुरुवात केली. त्याने याशिवाय आणखी चार खून केल्याचं कबूल केलं. गेल्या पंचवीस दिवसातला हा त्याचा पाचवा खून होता. त्यामुळे ही देशातील पहिली केस होती ज्यात एक दिव्यांग serial killer ज्यानं रेल्वेच्या डब्यात हे खून केले होते. त्यानं सांगितलं की तो या खुनानंतर वापी, तिथून मुंबई आणि पुढे हावडा असा प्रवास केला. तिथे गेल्यावर या खुनाच्या म्हणजे चौदा नोव्हेंबरच्या ठीक पाच दिवसानंतर एकोणीस नोव्हेंबरला त्यानं बंगालमधील हावडा स्टेशनवर कटिहार एक्सप्रेसमध्ये एका महिलेवर बलात्कार करून तिची हत्या केली होती. ती बॉडी देखील एका बोगीत सापडली. मग तिथून तो तेलंगणा सिकंदराबादला गेला. तिथे एका महिलेवर ती मंगळूर एक्सप्रेसने प्रवास करत असताना तिच्यावर बलात्कार करून तिचा खून केला. त्याचीही कबुली त्यानं दिली. तत्पूर्वी ऑक्टोबरमध्ये त्याने महाराष्ट्रातील सोलापूर रेल्वे स्थानकालगत पुणे कन्याकुमारी एक्सप्रेसमध्ये एका महिलेवर बलात्कार करून तिचीही हत्या केली होती. त्यानं सांगितलं की वीस ऑक्टोबरला त्यानं पहिला खून केला. तर कर्नाटकातील बंगळुरू ते मुर्डेश्वर दरम्यान मुलकी स्थानकावर एका व्यक्तीची देखील त्यानं हत्या केली होती. त्यानं राहुलला विडी द्यायला नकार दिला होता म्हणून त्याचा मर्डर झाला. त्यानंतर त्यानं चौदा ऑक्टोबरला या मुलीचा एकमेव खून असा केला जो रेल्वे स्टेशनच्या बाहेर केला होता आणि त्याच केसमध्ये त्याला पकडण्यात पोलिसांना यश आलं. बाकीचे सर्व खून हे रेल्वेच्या डब्यात करून डेड बॉडी रुळावर फेकून दिली होती. असे पंचवीस दिवसात पाच खून करणारा हा serial killer एक दिव्यांग निघाला. आणि आणखी एक बाब म्हणजे त्यातील चार खून हे दिव्यांगाचे आणि दिव्यांगांच्या आरक्षित डब्यात केले होते. त्यावर पोलिसांनी त्याला या हत्याकांडामागचं कारण विचारलं.
तर त्यानं संपूर्ण कहाणी सांगितली. तो रोहतक हरियाणाचा असून लहानपणीच त्याचे वडील वारले होते. त्यात त्याला पोलिओ झाल्याने तो एका पायाने लंगडायचा. हळूहळू शाळेत जाऊ लागला, पण त्याला लंगडण्यावरून मुलं टिंगाटवाळ्या करायची, त्याला चिडवायची. ती गोष्ट त्याच्या मनाला लागली. त्याच्या मनावर त्याचा खोलवर परिणाम झाला. त्याला लहानपणी ट्रक खूप आवडायची. त्याला खरं तर ट्रक ड्रायव्हर व्हायचं होतं, पण त्याच्या पायामुळे त्याला कोणी ड्रायव्हरची नोकरी देखील दिली नाही आणि त्याला कोणी उभं देखील केलं नाही. त्यामुळे त्यानं पहिला गुन्हा केला तो होता ट्रक चोरीचा. असे त्याने तब्बल बारा ट्रक चोरले होते. आताही तो राजस्थानच्या जेलमधून ट्रक चोरीच्या गुन्ह्यातूनच सुटला होता. त्यानंतरच त्यानं हे हत्याकांड केलं होतं. त्याच्या डोक्यात आजही त्या लहानपणीच्या गोष्टी घर करून होत्या. आताही लोक त्याच्याकडे बघून हसतायत, त्याची टिंगल करतायत असं त्याला सारखं वाटायचं. त्यातूनच तो एक सायकोपॅथ झाला. एके दिवशी तो ट्रेनच्या दिव्यांग डब्यातून प्रवास करत होता. त्या डब्यात कुणीच नव्हतं. तसंही आरक्षित डबा असल्याने त्या बोगीत कुणी जास्त नसायचं. त्यातूनच पहिला खून जो केला तो वीस ऑक्टोबरला. त्यावेळी एका डब्यात एक महिला होती. तिच्यावर त्यानं सगळी आपली खुन्नस काढली, तिच्यावर बलात्कार केला आणि तिला ठार मारून टाकलं. या खुनात त्याला कोणी ना पाहिलं ना त्याला कोणी अडवलं. त्यामुळे त्याला हे समजलं की हे तर खूप सोपं आणि सहज आहे. वर तो या खुनात कुठेच अडकला देखील नाही. मग त्यानं असेच बाकीचे खून देखील केले. त्यात त्यानं वेगवेगळ्या राज्यात हे खून केले होते. तो कुठलाच खून एका राज्यात पुन्हा रिपीट करत नव्हता. त्यामुळे त्याचा हा पॅटर्न ओळखण्यात पोलिसांना अवघड गेलं. पण पहिल्यांदा त्यानं चौदा ऑक्टोबरला रेल्वे डब्याच्या बाहेर स्टेशन सोडून खून केला होता आणि त्यातच तो सापडला. त्याचं स्वेटशर्ट आणि सॅकमुळे त्याचा सुगावा लागला. ते नसतं तर पकडला देखील गेला नसता. या केससाठी महाराष्ट्रासह आठ राज्याचे गुजरात, राजस्थान, ओडिसा, पश्चिम बंगाल, हरियाणा आणि कर्नाटक असे पोलीस सहभागी झाले होते. तर जवळपास दोन हजार सी सी टी व्ही तपासले गेले. पोलिसांनी फक्त या गुन्ह्यासाठी म्हणून एक खास व्हॉट्सअप ग्रुप देखील तयार केला होता. यातूनच राहुल वापी स्टेशनवर असल्याची माहिती मिळाली आणि पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. या सर्वात खतरनाक बाब म्हणजे हा खुनी इतका सायको होता की त्यानं या मुलीचा बलात्कार करून हत्या केली. नंतर दोन तासांनी घटनास्थळी परतला आणि मृतदेहावरही दोनदा बलात्कार केला होता. त्यामुळं त्याची विकृत मानसिकता समजून येते. त्यामुळेच हा फक्त एक खुनी नसून एक सायको किलर असल्याचं समोर आलं.
त्याला पोलीस रिमांड मिळाले असून आणखी काही गोष्टींचा खुलासा होऊ शकतो. आता ही देशातील पहिली अशी केस होती ज्यामध्ये एक दिव्यांग serial killer ज्यानं एका रेल्वे डब्यात बलात्कार करून चार खून केले होते. त्यामुळे आता महिला देखील रेल्वे डब्यात सुरक्षित नाही आहेत, ही खरं तर चिंतेची बाब आहे. त्यामुळे आता सर्वांनी सतर्क राहण्याची गरज असून ती काळाची गरज बनली आहे. चला तर अशा केसमधून आपण काहीतरी शिकूया आणि आपली काळजी घेऊया. आणि अशाच काही वेगळ्या आणि अचंबित करणाऱ्या कथा कहाण्या पाहण्यासाठी तुम्ही आमचं नाद खुळा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपली मतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.